जे टाळणे अशक्य, दे शक्ती ते सहाया. जे शक्य साध्य आहे, निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय? माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय व्यसनमुक्ती केंद्राच्या या नवीन इन्फॉर्मेटिव्ह सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. ह्या इन्फॉर्मेटिव्ह सिरीजमध्ये आपण एका अशा आजाराबद्दल बोलणार आहोत ज्याबद्दल समाजामध्ये फारशी माहिती नाही किंवा मान्यता नाही, पण हा आजार समाजातील सर्व स्तरांवर भेडसावणारा आणि अनफॉर्च्युनेटली सध्याच्या युथला अफेक्ट करणारा असा आजार आहे. हा आजार म्हणजे व्यसनाधीनता, Addiction. एखादा माणूस व्यसनी आहे किंवा तो या आजाराच्या दुष्टचक्रात अडकला आहे तर ते ओळखायचं कसं, त्याचे सिम्पटम्स काय, हा आजार त्या व्यक्तीच्या कोणकोणत्या अंगांवरती परिणाम करतो, या आजारातून बाहेर पडणं त्या व्यक्तीला शक्य आहे का, त्याची ट्रीटमेंट नक्की कशा पद्धतीने केली पाहिजे, या सर्व विषयांवर आपण या इन्फॉर्मेटिव्ह सिरीजमध्ये माहिती घेणार आहोत. ह्या विषयावरती बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपल्याला ज्या तज्ज्ञ व्यक्ती लाभल्या आहेत त्या सर्वच ह्या फील्डमध्ये गेली तीस ते पस्तीस वर्ष कार्यरत आहेत. या सर्व व्यक्तींना लवकरच भेटूया आणि या आजाराबद्दल जाणून घेऊया. धन्यवाद.
माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया.